हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात मंडळी? मजेतच असणार. तर कवितास किचन आणि व्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत बटाट्याच्या भाजीचा अगदी सिंपल अशी भाजी आहे तिचा व्हिडिओ शेअर करत आहे. तर आता आपण पाहणार आहोत अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या आधी आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता किती छान आपली भाजी झालेली बटाट्याची. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी कढाई घेतलेली आहे आणि मी कांदे, टोमॅटो, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर कांदे आपण बारीक चिरून घेतलेले, टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण कढईमध्ये कांदे घालून घेणार आहोत. तर अगदी कमी वेळेत होती ही भाजी आणि चवीला पण अशी भन्नाट चवीला पण भन्नाट आणि छान लागते. तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा. तर आपण इथे सुरुवातीला कांदे आणि कढीपत्ता व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत, कारण कांद्यामध्ये, कढीपत्त्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये पाणी असतं, ते आपल्याला व्यवस्थित कोरडं करून घ्यायचे, कारण कढीपत्ता धुतलेला असतो त्याच्यामुळे ओलसर असतो, तर ते तेल उडतं अंगावर, म्हणून मग आपल्याला ते व्यवस्थित कोरडं करून घ्यायचे. तर आता इथे मी तेल घालून घेतले. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त. तर मी इथे दीड चमचा तेल घातलेले आहे. आता मी लसूण पण घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला छान अशी त्याची फोडणी तयार करून घ्यायची. तर मैत्रिणींनो, माझ मित्रमैत्रिणींनो, माझेच व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच कमेंट, सबस्क्राईब करा. आता इथे खोबऱ्याचं कूट घेतलं आहे मी एक चमचा, ते पण आपल्याला छान फोडणीमध्ये घालून घ्यायचे आणि याची छान अशी फोडणी तयार करून घ्यायची. तर बघू शकता आता इथे आपली छान फोडणी तयार झालेली आहे. तर आता इथे आपण मसाले घालून घेणार आहोत. तर अगदी कमी वेळेत आणि एकदम सिंपल अशी रेसिपी आहे. तर आता इथे थोडंसं जिरं घालून घेतलेलं आहे मी. मोहरी तुम्हाला आवडत असेल तर घाला, म-, मला आवडत नाही म्हणून मी घातली नाही. तर इथे मी एक चम अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेलं आहे आणि आता याची आपल्याला छान अशी फोडणी तयार करून घ्यायची. तर बघू शकता आता इथे व्यवस्थित आपण हे मसाले फ्राय करून घेणार आहोत आणि आपल्याला बटाटे घालून घ्यायचे. बटाटे पण आपल्याला मिक्स करून घ्यायचे छान फोडणीमध्ये, म्हणजे चवीला पण छान येतात ते. तर आता बटाटे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कट करू शकता, लांब बटाटे पण क कट केले तरी चालतात. आता इथे मसाले घालून घेतले आपण. मला लाल तिखट थोडं कमी वाटलं म्हणून मी अजून थोडंसं टाकलं. तर आता इथे आपल्याला ना चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचे आणि याचे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी गरम पाणी घालून घेणार आहे भाजीमध्ये, थोडंसंच घालायचे गरम पाणी, कारण भाजीमध्ये गरम पाणी घातलं ना तर भाजी लवकर शिजते पण आणि भाजीला रंग पण खूप छान येतो. तर नक्कीच कोणतीही भाजी करताना गरम पाणीच घालत जा. आता इथे मी हिरवी कोथिंबीर कट करून घेतलेली, तर ती पण आपण छान अशी घालून घेणार आहोत वरून. तर बघू शकता आता इथे आपण व्यवस्थित झाकून घेणार आहोत भाजी. तर इथे आता आपली छान उकळली भाजी. तर मी इथे थोडंसं मुलांना चटपटीत वाटावं म्हणून मी पावभाजी मसाला घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही घालू शकता. तर इथे आता आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण घालून घेणार आहोत. तर खूप सुंदर येते ही भाजी, चवीला पण तशीच येते. तर मी इथे एक दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही आवडत असेल तर नक नाही घातलं तरी चालतं, पण भाजी खूप छान येते. आता इथे आपल्याला हलकीशी झाकायची, वरून पूर्ण बंद नाही करायची.